तुमच्या गावच्या तुमच्याच बातम्या पहा फक्त बी के नाईन न्यूजवर. लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बी के नाईन न्यूज.
लासलगाव येथील वनस्थळी ग्रामीण विकास केंद्राचा चव्वेचाळीसावा वर्धापन दिन आणि कै. माधुरी बकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले. यावेळी वनस्थळीच्या तीस महिला शिक्षिकांची तज्ज्ञ डॉक्टरांकडून कर्करोग तपासणी करण्यात आली. शास्त्रीनगर येथील केंद्रात पार पडलेल्या या कार्यक्रमात समाजातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास लासलगाव खरेदी विक्री संघाचे चेअरमन शंतनू पाटील, शिक्षण प्रसारक मंडळाच्या संचालिका वैष्णवी पाटील, सरपंच ॲड. तुकाराम जाधव, अनिता गंधे, प्रा. शिरीष गंधे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला अनिता गंधे यांनी लासलगाव केंद्राच्या सत्तावीस वर्षांच्या वाटचालीचा आढावा घेतला. महिलांच्या आरोग्याबाबत जागृती व्हावी या उद्देशाने रोटेरियन नितीन बकरे यांच्या सहकार्याने हे आरोग्य तपासणी शिबीर आयोजित करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी कर्करोग प्रतिबंधात्मक उपाययोजनांबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. परिसरात दोन हजारांहून अधिक झाडे लावून त्यांचे संवर्धन करणाऱ्या हरित सेनेचा विशेष सत्कार करण्यात आला. तसेच कीर्तन, क्रीडा आणि सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या गुणवंतांचाही गौरव करण्यात आला. कार्यक्रमात बोलताना नितीन बकरे यांनी ग्रामीण महिलांनी वेळेवर आरोग्य तपासणी करणे किती महत्त्वाचे आहे हे अधोरेखित केले. तर वनस्थळी संस्था महिलांना स्वावलंबी करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे अनिता गंधे यांनी सांगितले. मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या वनस्थळी परिवाराच्या सदस्यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विशेष परिश्रम घेतले.